तर मंडळी आता ना इकडे आपण पोळ्या लाटायला चालू करतोय. इकडे आमच्या इकडे बघताय छाया काकी आल्यात मदत करायला. एक दोन लाटून झालेले आहेत बघताय.
कधी पण पुरणपोळ्या बनाय घेतल्यावर की चाय ते आम्हाला मदत करायला येते.
हो तर मंडळी बघताय होळी पेटवून झालेली आहे मस्तपैकी. सर्वजण इकडे मंडळी आहेत बघताय, पूजा वगैरे इकडेच करताय सर्वजण. आजीबाई पुरणपोळी खाल्लीस? कशी होती?
मस्त गोड.
तुझ्यासारखी होती का गावाला बनवायची तशी?
हो.
Same to same.
Same to same.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे होळी, तर सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांना आमच्या फॅमिलीकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मंडळी आमच्या इकडे ना आमच्या शेजारीच एक मैदान आहे, तर आता संध्याकाळच्या वेळेला ना तिथे सर्व होळी वगैरे तयार केली जाते आणि रात्री मग पेटवली जाते ना आई.
हो, आता तयार करते संध्याकाळी.
आणि हां आता सर्व सुरुवात होईल. आणि आमच्या इकडे ना होळीच्या दिवशी काही ना काही घरामध्ये एक गोड पदार्थ,
हा, गोड पदार्थ बनवला जातो.
हा तर आज आपल्या घरी काही ना काही गोड पदार्थ बनणार आहे. तर आई आज मग होळीचं स्पेशल काय पदार्थ बनवणार आहेस?
तर आज आपण पुरणपोळी बनवूया.
आज पुरणपोळीचा बेत आहे मग.
हा.
आणि मंडळी ना ह्या वर्षी आम्ही गावी नाही गेलो आहोत, आता पुढच्या वर्षीच जायला भेटेल ना.
हो, यावर्षी मोठी आईस मोठे पप्पाच गेलेत.
हा म्हणजे आमच्या कशी घरी पालखी येते तर कोण नाही कोणतरी.
कोण ना कोणतरी म्हणजे जायलाच लागतं गावाला.
हो
मग आम्ही कोणतरी जातोच म्हणजे दरवाजा.
मोठे पप्पा आणि मोठेही गेले सर्व.
हो, कारण ह्या टायमाला कसं आमच्याकडे देव सगळीकडे म्हणजे सगळ्या गावचं येतच असतं, मग दरवाजा खुला ठेवायला लागतो.
हा
मग कोण ना कोणतरी जायलाच लागतं.
तर मोठे पप्पा आणि मोठेही गेलेत, पण आपण पुढच्या वर्षी नक्कीच जाऊ. या वर्षी आपल्याला नाही जायला मिळालं, पुढच्या वर्षी तुम्हाला गावाला धमाल असते मेन होळीला ना.
हो, लई मजा येते होळीला.
आता ना आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करतोय. इकडे बघताय ही आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. आई किती चण्याची डाळ घेतली?
तर मी इथे अर्धा किलो चण्याची डाळ घेतली आहे.
आणि ही आता आपल्याला भिजवायची आहे ना?
ही आपल्याला अर्धा तास पाण्यात भिजत घालायची, मग शिजायला कशी सोपी जाते ती.
अच्छा, तर आता हे आपण काटव्यामध्ये काढून घेतले. हे आता आपण भिजत ठेवतो. इकडे आपण टोप घेतलेला आहे. जवळपास आपल्याला अर्धा तास तरी ना भिजत ठेवायचं आहे, म्हणजे कसं आपल्याला शिजायला ती बरी पडते. आपली ना डाळ अर्धा तास भिजून झालेली आहे. आता आपण टोपामध्ये पाणी घालून याला थोडा टाइम उकळत ठेवायची आहे. इकडे आपण जी डाळ उकळत ठेवली होती ना ती उकळून पूर्ण छान प्रकारे रेडी झालेली आहे. आणि याच्यामध्ये गूळ सुद्धा घालून घेतलाय ना,
मी गूळ पण मिक्स करून घेतलेला आहे.
बघताय गूळ सुद्धा मिक्स करून घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि आता ना आपल्याला ही पुरण बनवायला सुरुवात करायची आहे ना.
हो.
पुरण बनवण्यासाठी ना इकडे बघताय ही आपण एक चाळण घेतलेली आहे. याच्यामध्ये ना म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने एकदम झटपट होते. जे सारण असते ते एकदम लवकरात लवकर बनवून आपला रेडी होतो. खाली एक टोप घेतलेला आहे आणि इकडे ना आपण हा आहे रस्स्यासाठी आहे ना,
ही मी डाळ कशी थोडी काढून ठेवली, गूळ नव्हता टाकला तेव्हाच काढून ठेवलेली आहे ना, पाणी पण थोडं काढून ठेवलेलं आहे डाळीतलं, आणि ती बारीक करून घेतली आहे,
हा अच्छा, ती पण बारीक करून घेतली. आपल्याला ना पुरणपोळी बरोबर रस्सा पण लागतो, तर त्याच्यासाठी हा.
त्यासाठी मी ठेवलेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये गूळ अजिबात नाही टाकायचा. हा जो रस्सा असतो ना तो तिखट बनवला जातो.
ही वेलची मी घालते एक चमच.
ही वेलची आपण सोलून बारीक करून घेतली होती, तर ह्याच्यामध्ये सारणामध्ये आपण घालून घेतली ती, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक होईल ना तेवढं छान असतो म्हणजे पुरणपोळीसाठी, म्हणजे ते फाटत वगैरे नाही ना मग.
हां, फाटत नाही. आणि गरम गरमच घ्यायचं आपण पुरण ना, गरम गरमच बारीक करायचं, मग होतो पटकन.
हे कसं आम्ही डायरेक्ट आता गरम गरम ह्याच्यामध्ये गूळ टाकून डायरेक्ट गरम गरम पुरण बनवायला सुरुवात करतोय. आता बघा एक कप आणलाय आपण, कपाच्या साहाय्याने पण तुम्ही असं करू शकता.
कप किंवा वाटी काय पण घेऊ शकता.
कप किंवा वाटीनं असं चाळणीच्या इथे आपल्याला असं पूर्ण बारीक करायचं आहे त्याला. ही एकदम झटपट सोपी टेक्निक आहे. ह्याच्या अगोदर पण आई आपल्याकडे मशनी पण आलेत ना आता पुरणाच्या,
हां, मशीन पण पुरण करतात.
पण मशनीच्या ऐवजी ही एकदम सोपी पद्धत आहे.
ही बरी आहे, म्हणजे गरम गरम असले की पटापट होतो, म्हणजे पुरण कसं आपलं पाहिजे तसं.
मशनीन खूप टाइम पण जातो. हे बघा अशा प्रकारे करायचं आहे, म्हणजे ही एकदम ना सोपी टेक्निक आहे. आमच्याकडे ना मशीन पण होती, पण मशीन जाम खूप टाइम लागायचा करायला, म्हणून आईने एक एकदम जुगाड टेक्निक शोधून आणलं आहे. जर तुमच्याकडे चाळण नसेल तर ही टेक्निकने तुम्ही ना पुरण बनवू शकता. हे बघा अशा प्रकारे घासलं ना की आतमध्ये बघताय, हा बघा सारण बघा केवढा भारी एकदम बारीक रेडी होतोय. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सारण हा रेडी करायचा आहे. तर मंडळी इकडे बघताय आपला पुरण सुद्धा मस्त रेडी झालेला आहे. तर मंडळी आता ना आई इकडे पीठ मळायला सुरुवात करते
थोडं आधी ना पाणी घालून घेते आणि पाण्यात थोडा मीठ घालते. आपण गोड पदार्थ केला ना कुठला पण थोडा तरी मीठ घ्यायचाच.
आणि इकडे हळद आहे.
ही आम्ही घरी बनवलेली आहे हळद, हळद घालून घेते एक चमच. आणि पिठाला पण कसा कलर येतो. इकडे मी अर्धा किलो मैदा आणलेला आहे, तो अर्धा किलो नाही घेत, थोडा कमी करते त्यातला, म्हणजे कारण मला गव्हाचा पण पीठ मिक्स करायचा आहे ना, मग थोडा गव्हाचा पण पीठ मिक्स करते त्याच्यात.
हा चाळणीने चाळून घेतोय. हा मैद्याचं पीठ आहे आणि इकडे आपण गव्हाचं पीठ सुद्धा आणलेलं आहे.
थोडा गव्हाचा पीठ घेतला ना की कशा मऊ मऊ होतात.
आणि जरा पुरण
थोडा तरी घ्यायचाच मिक्स करायचा.
म्हणजे आता थोडं थोडं पाणी घालून ना हा पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, अशा प्रकारे ना आपल्याला पीठ चांगला मळून घ्यायचा आहे, मऊ असा. हा बघा कसा मऊ, एकदम मऊ आहे. त्यात आता मी तेल घालून घेते. तेल घालून परत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळलेलं असलं ना की पुरणपोळी ना चांगली मस्त फुगते. हे बघा, आपलं पीठ ना चांगलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला ना थोडा टाईम अर्धा तास पॅक असं करून डब्यात ठेवायचं आहे.
तर मंडळी आता ना इकडे आपण पोळ्या लाटायला चालू करतोय. इकडे आमच्या इकडे बघताय छाया काकी आल्यात मदत करायला आणि आता सुरुवात करतोय. एक दोन लाटून झालेले आहेत बघताय. इकडे सर्व तयारी चालू आहे आता.
आणि आम्ही कधी पण पुरणपोळ्या बनवायला घेतल्यावर की छाया ते आम्हाला मदत करायला येतेच.
हो, एकदम एक्सपर्ट आहेत छाया काकी पुरणपोळ्या बनवायला.
खास माझी मैत्रीण, आम्ही दोघी पण काय पण बनवत असलं ना एकमेकीला मदत करतो.
हो, दिवाळीला फराळ बनवायला पण येतात काकी.
हो, कधी पण म्हणजे काय पण बनवलं तरी आम्ही एकमेकीला मदत करत असतो.
म्हणजे आम्ही हा हो, आता सर्व एकत्रच आपण या पोळ्या लाटायला चालू करतोय.
खास माझी जीवाभावाची मैत्रीण आहे हा. <laughs> जीवाला जीव देणारी.
<laughs> हे आपण गोळे करून ठेवले होते, आता फक्त लाटायचे आहेत.
दाबतीस कशाला?
पुरण वगैरे आहे भरलाच ना ह्याच्यात?
हो, याच्यात पुरण भरलेलं आहे.
ह्याच्यामध्ये पुरण भरून घेतलेलं आहे. पुरण पण मस्त झालेलं आहे. तर मंडळी इकडे मस्त तवा तापलेला आहे. ह्याच्यावरती आता आपण पुरणपोळी घालून घेतले. बघतोय आपली पुरणपोळी केवढी मस्त फुगलेली आहे, एकदम भारी झाली बघा. खाणार पुरणपोळी?
आता आजीबाईला आताच देणार आहे
हा,
चाय बरोबर.
कुठे चढते, कुठे जाते?
परत आता हे पाण्याच्या अगोदर झालं, टेन्शन नाही. हे
तर मंडळी बघता आपल्या पुरणपोळी मस्तपैकी रेडी झालेल्या आहेत. छाया काकी आपल्या मदतीला आल्या होत्या म्हणून एकदम झटपट झाले आणि बऱ्याच पुरणपोळी आपण बनवलेल्या आहेत. आता ना आपण पुरणपोळीसाठी रस्सा बनवायला सुरुवात करतोय. इकडे कढईमध्ये ना तेल घालून घेतलंय. त्याच्यामध्ये सर्वात पहिला राई घालून घेतोय. इकडे 1 चम्मच जिरा आहे. 5-6 लसणीचे पाकळे आपण तुकडे करून ठेवल्या होत्या त्या घालून घेतोय. वाटप केलेला मसाला आहे तो घालून घेतोय. हा इकडे ना आपला लाल तिखट मसाला घातलाय. इकडे आपण रस्सा बनवण्यासाठी ना डाळ काढून ठेवली होती ती घालून घेतोय.
आपली फोडणी देऊन झालेली आहे, याच्यामध्ये आता आपण मीठ घालून घेतोय. तर मंडळी इकडे आपला रस्सा एकदम शिजून रेडी झालेला आहे, याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलंय. तर मंडळी मी ना आमच्या इथे मैदानामध्ये आलोय आणि इथे ना बघताय आता होळी बनवायला सुरुवात करते. इकडे सर्व मगाशी खोदून ठेवला होता आणि इकडे ही सर्व सामग्री आहे. आता एक एक करून ना लावायला चालू करतोय. पूर्ण ना होळी रेडी झालेली आहे, बघताय काही अशा प्रकारे दिसतंय. मगासपासून पूर्ण रेडीच करत होते आणि ना आता लहान लहान पोरं इथे बघताय होळी खेळतात. हे बघा पूर्ण ना फुगे वगैरे घेऊन होळी खेळतायत. आता थोड्याच वेळाने ना इथे चालू होणार आहे, सर्व पेटवायला वगैरे सुरुवात करणार आहेत. तर मंडळी आता ना आम्ही चाललेलो आहोत होळीमध्ये नारळ द्यायला. तर काकीने इकडे बघताय पूजेची थाळी रेडी केलेली आहे. इकडे काकी काय काय घेतलंय?
देवाला नैवेद्य घेतलाय, नारळ, अगरबत्ती, कुंकवाचा करंडा, पाणी, फुलं.
हा, फुलं वगैरे सर्व आहेत. त्याच्यानंतरला इकडे नैवेद्यामध्ये ना पुरणपोळी बनवलेली आहे. तर चला आता आपण जातोय होळीमध्ये नारळ द्यायला. तर मंडळी बघताय होळी पेटवून झालेली आहे मस्तपैकी. सर्वजण इकडे मंडळी आहेत बघताय, पूजा वगैरे इकडेच करताय सर्वजण. हे बघा आमच्या इकडे ना मैदानामध्येच इकडे सर्व होळी मगासपासून रेडी करत होती आणि सर्व मंडळी इकडेच पूजा करायला येतात. ते मस्त होते छान होळी. इकडे इथे पण आहे आणि तिकडे खाली पण एक आहे त्या साईडला. तर मंडळी आता ना आपण जेवायला बसलोय. मस्तपैकी आज पुरणपोळी बनवली ती आहे आणि हा मस्तपैकी रस्सा आपण बनवला होता पुरणपोळी बरोबर खाण्यासाठी. आणि इकडे ना आज काजूची भाजी सुद्धा आहे आणि भाकरी सुद्धा घेतले. सर्वजण जेवायलाच बसलेले आहेत. पप्पा आहेत इकडे, आई आहे इकडे. आता म्हणजे सर्व होळी वगैरे पेटवूनच सर्व आम्ही इकडे जेवायला बसलेलो आहोत. बाबा कशी आहे पुरणपोळी?
मस्त एकदम गोड.
छान आहे ना?
हो.
छाया काकी आल्या होत्या मदतीला.
जेवायला या सर्वांनी.
चला या सर्वांनी जेवायला, पुरणपोळी खायला या सर्वांनी. आजी पुरणपोळी खाल्लीस? हा, कशी होती?
मस्त गोड.
तुझ्यासारखी होती का गावाला बनवायची तशी?
हो.
Same to same.
Same to same.
आजी आमची लय भारी पुरणपोळी गावाला बनवायची. हा नाही आजी, सणाला नाही अजून काय उंड मांड वगैरे?
हो. हां.
उंड मांड आजी भारी बनवते.
आणि पुरणपोळी आवडली ना मग?
हो.
सुनानं बनवलेली.
हो.
मंडळी, आज होती होळी आणि होळीची स्पेशल म्हणजे आपण घरी पुरणपोळी बनवली होती. आमच्या इकडे ना होळीच्या दिवशी नेहमी काही ना काही गोड पदार्थ बनवला जातो. त्याच्यानंतरला आपण होळीच्या इथे पूजा करायला गेलो होतो आणि मस्तपैकी होळी सुद्धा छानपैकी पेटवून झालेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.